दसरा सण मोठा बाबा बाहेरून आले त्यांनी माधवला बोलवले आणि ते म्हणाले माधव हे घे पेढे कशाचे बाबा हे पेढे अरे आपल्या अरविंदनं आज दसऱ्याच्या मुहूर्तावर नवं दुकान उघडलं माधव हसून म्हणाला वा बाबा आज पेढ्यांची चंगळ झाली तुम्हाला ठाऊक आहे ना आमच्या शाळेची नवीन इमारत गांधी पटांगणावर होणार आहे आज त्या ठिकाणी भूमिपूजन झालं सारे विद्यार्थी जमले होते महापौरांनी पूजा केली मग पेढे वाटले बाबा आजच्या मुहूर्ताला इतकं महत्त्व का हो आज दसरा आहे ना विजयादशमी आज नवरात्र संपलं सायंकाळी शिलांगणाला जायचं सोनं लुटायचं म्हणजे ती पानं ना आपट्याच्या झाडाची बरोबर या संदर्भात एक कथा आहे ते सांगतो हा माझा कोट आत ठेवणे माधवने कोट आत नेऊन ठेवला आणि बाबांच्या खुर्ची पुढे तो येऊन बसला गोष्ट ऐकायला तो फार उत्सुक होता बाबा गोष्ट सांगू लागली प्राचीन काळी रघु नावाचा राजा होऊन गेला त्यानं सर्व पृथ्वी जिंकली मोठा यज्ञ केला चारही देशांना स्वाऱ्या करून आणलेली संपत्ती दान करून टाकली रघुराजाच्या उदारपणाची कीर्ती सर्व देशात पसरली एके दिवशी काय झालं रघुराजाच्या राजवाड्यापाशी एक ऋषिकुमार आला त्याचं नाव कौश्य बाबा कशाला आला होता तो सांगतो ना वरतंतु ऋषींकडून त्यानं विद्या संपादन केली आता गुरुचा निरोप घेताना गुरुदक्षिणा द्यावी अशी त्याची इच्छा होती पण गुरुजी म्हणाले मला काही नको तू माझी सेवा केलीस पंडित झालास हेच माझी गुरु दक्षिणा पण कौश्य हट्ट धरून बसला तो काही केले ऐके के ना तेव्हा वर्तन संतापले ते म्हणाले तुझा आग्रह असेल तर चौदा कोटी सुवर्ण मुद्रा मला आणून दे कौश्य ते धान मिळवण्याकरता बाहेर पडला रघुराजासारखा दाता आपल्याला तेवढं धन देईल म्हणून तो आला होता मग पुढे काय झालं बाबा कौशाला कळून चुकलं की रघुराजानं सर्व संपत्ती दान करून टाकली आहे तेव्हा राजाची स्थिती चौदा कोटी सुवर्णनाने देण्यासारखी नाही रघुच्या उदारपणाबद्दल त्याची स्तुती करून कौश दुसरीकडे प्रयत्न करण्यासाठी जाऊ लागला पण रघु मोठा सत्वशील राजा होता आपणाकडे आलेला याचक काम न होता दुसरीकडे जाणार हे त्याला सहन झालं नाही त्यानं कौश्याला दोन तीन दिवस आपल्या अतिथीगृहात राहण्याची विनंती केली आणि तुमच्या गुरुदक्षिणेची व्यवस्था करतो असं सांगितलं राजा वचनाला जागणाराच अशी कौशल्याची खात्री होती रघुराजानं चौदा कोटी सोन्यांची नाणी मिळवली का हो ऐक ना रघुराजा विचार करू लागला पृथ्वीवरील राजापासून खूपच धनभार आपण मिळवला आता स्वर्गाचा धनपती जो कुबेर त्याच्याकडे नजर वळवली पाहिजे असं रघुनं ठरवलं त्यानं रात्री आपला रथ तयार केला पहाटे तो स्वर्गावर स्वारी करणार होता पण काय चमत्कार रघुराजाचा खजानही धावतच त्याकडे आला आणि आकाशातून पडलेल्या सोन्यानं आपली तिजोरी भरून गेली आहे असं त्यानं सांगितलं सोन्याच्या नाण्याचा एवढा पडावा त्याप्रमाणे तिजोरी काठोडीत सोन्याचा ढिगारा पडला होता रघुच्या भायानं कुबेरानानंच एवढं सोनं ती टाकून दिलं होतं रघून ती सर्व संपत्ती कौश्याला देऊ केली पण कौश्यानं गुरुदक्षिणापुरतीच त्यातील संपत्ती घेतली दाता किती थोर आणि तसाच याचं किती निष्पृह अयोध्यानगर दोघांची प्रशंसा करू लागली कौश्य संतुष्ट झाला तो म्हणाला राजा केवढा तुझा प्रभाव पृथ्वीने तर तुला अगणित संपत्ती दिलीच पण तू स्वर्गाकडूनही आपली इच्छा पूर्ण करून घेतलीस तुला तुझ्यासारखाच प्रतापशील पुत्र होईल हा माझा आशीर्वाद आहे माधव गोष्ट ऐकण्यात रंगला होता बाबा म्हणाले ही स्वर्गातून झालेली सुवर्णवृष्टी जणू आपट्याच्या झाडावर पडली असं आपण समजतो म्हणून एकमेकांना सोनं देऊन हा सण साजरा करतात पराक्रम आणि तपश्चर्या याचा प्रभाव किती आहे हे यावरून कळून येईल तसं या कथेवर निष्पृश्यतेचे महात्म्य कळेल बाबा हा सण फार जुना आहे नाही होय पांडवांनी शमीच्या झाडावर ठेवलेली आपली शस्त्रं काढली ती याच दिवशी देवीनं महिषासुराला ठार केलं ते याच दिवशी बंगालमध्ये याचवेळी दुर्गापूजेचा महोत्सव असतो म्हणजे सर्व भारतभर दसरा साजरा करतात ना हो तर कर्नाटकात याला नडहब म्हणतात आपल्याकडील भोंडल्याप्रमाणे गुजरातीत गरबा नृत्य थाटात सुरू असतं आणि रामलीला म्हणजे ते आहे एका तुला रावण कुंभकर्ण या राक्षसांचे खूप मोठे पुतळे करून ते जाळतात राक्षस म्हणजे वाईट प्रकृती त्या जाळूनच टाकल्या पाहिजे खूप मजा येत असेल नाही हो ना यावेळी पाऊस संपलेला असतो पिकं डोलत असतात आकाश निरभ्र असतं याच दिवसात पूर्वी मराठी मुलखगिरी करायला बाहेर पडत शिलांगन म्हणजे सीमोल्लंघन सीमा ओलांडून नवे पराक्रम करायला निघायचं यावेळी आनंद उत्साह भरून राहिलेला असतो माधव लहानपणी आम्ही एक गाणं म्हणत असू दसरा सण मोठा नाही आनंद तोटा